ओम नमो आद्य सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. चार डिसेंबर दत्त जयंती म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि दत्त जयंतीसोबत पौर्णिमा देखील. दत्ताची कृपा ज्याच्यावर असते त्याचा मार्ग आपोआप उघडतो. पण आपल्याकडे एक खूप मोठी चूक होत असते, आपण या दिवशी उपवास करतो आणि आपल्या हातातून सुवर्णसंधी निसटते. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते जर तुम्ही पाळलं तर हे वर्ष नाही तर सात पिढ्यांचे भाग्य लिहिले जाणार आहे. दत्त ही ऊर्जा आहे, दत्त म्हणजे यज्ञ. आजचा गुरुवार म्हणजेच की मार्गशीर्षचा पहिला म्हणजे पहिला गुरुवार झालेला तर आहे, तर दुसरा गुरुवार म्हणजेच की दत्त जयंतीच्या दिवशी जो गुरुवार येणार आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि पौर्णिमा, हा दिवस अन्न देण्याचा आहे, उपवासाचा नाही. हो, उपवास करू नका पण हे तीन पदार्थ नक्की खा, कारण ते आशीर्वाद वाहक पदार्थ आहे. काही लोकांनी म्हणजेच की बघा, तुम्ही कधी विचार केला आहे का, देवांना उपवासाची गरज नाही आहे, त्यांना अन्नाची सेवा हवी आहे. व त्याचबरोबर चार डिसेंबर दत्त जयंती, गुरुवार, पौर्णिमा आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार हा दिवस उपवासाचा नाही तर कोणाचं पोट भरायचा दिवस आहे. मग उपवास कशाला? तर म्हणून आज एक मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एक उपायसुद्धा सांगणार आहे. उपवास नाही पण अन्नदान हे तीन पदार्थ स्वतः खा, हीच खरी दत्तभक्ती आहे. तर त्याचबरोबर बघा मित्रांनो, हे तीन पदार्थ देवाचे प्रसाद नाहीत तर हे भाग्यवाहक माध्यम आहेत, कारण ते दत्तात्रयाचे तीन महत्त्व जागवत अन्न, प्राण आणि धन म्हणजेच की ऊर्जा. आता हा तर त्याचबरोबर या दिवशी काय करायचं, या दिवशी काय करू नये, या दिवशी अशा सात पिढ्या का बसून खातील याचा सोपा उपाय, या दिवशी कोणती गोष्ट जर केल्याने आपल्या पाठीमागे साडेसाती लागेल, तर हे संपूर्ण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर आपल्या नवीन असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर गुरुदेव गुरुदेव दत्ताची नक्कीच कृपा होईल. तर बघा, उपवास कुणी करायचा तर ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या जे लोक मार्गशीर्ष, ज्या स्त्रिया, ज्या महिला मार्गशीर्ष महिना पाळतात, ज्या महिलांनी मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार धरलेले आहेत, तर त्यांनी उपवास केला तरीही चालेल. जर त्यांना काय अडचण, जर त्या कामाला जात असते, काही जरी अडचण असले तर त्यांनी जर त्यांच्या काही आर्थिक अडचणीमुळे जर त्यांना उपवास धरता आला नाही तरीही चालेल, पण त्यांनी सात्विक अन्न घ्यायला पाहिजे. कारण की उपवास हा धरला तरीही काही प्रॉब्लेम नाही आणि जर नाही धरला तरीही काही होत नाही आहे. जर तुम्ही उपवास धरताय तर तुम्हाला इथे आहार घ्यायचा आहे, कारण की मार्गशीर्ष महिन्यातला हा गुरुवार फक्त आपल्याला फळे, दूध वगैरेच खाऊन चालायचं आहे. जर तुम्ही सात्विक अन्न घेतलं तरच हा उपवास आपल्याला घडतो. त्याचबरोबर जर तुम्ही उपवास धरला नाही आहे तरीही काही हरकत नाही आहे, फक्त तुम्हाला ना सात्विक अन्नच खायचं आहे त्या त्या दिवशीसुद्धा तुम्हाला.
तर त्याचबरोबर बघा, अनेक उपवास आहेत, पण दत्त जयंतीचा व्रत उपवासावर नाही तर सेवेवर आधारित आहे. दत्त म्हणजे त्रिमूर्ती, ज्ञान, करुणा आणि अन्न. त्याचबरोबर दत्त म्हणजे अन्न, कारण विना बिना अन्न कोणतेही प्राणशक्ती टिकत नाही. तर त्याचबरोबर बघा, आपल्या आयुष्यामध्ये भरपूर साऱ्या अडचणी असतात, जसं की आपल्या घरामध्ये सतत भांडणे असतात, पैसे पैसाला पैसा टिकत नाही, आलेला पैसा कुठं जातो हे सुद्धा आपल्याला समजत नाही आहे. आपला पती काम करतोय, व्यवहारामध्ये आपली जे काही अडचणी असतात तर ते सुद्धा आपल्याला अजून वाढत जात आहे. कर्ज झालेलं आहे, कर्जसुद्धा फिटत नाही आहे, कर्जावर कर्ज होतं आहे, लेकराबाळांचं शिक्षणामध्ये अडथळा येते, लेकरं उच्च शिक्षण घेत आहे तरी ती त्यांच्या शिक्षणामध्ये काही यशस्वीसुद्धा येत नाही आहे. आपला पती इतकं काम करून पण आहे ना आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा दवाखान्यामध्ये जात आहे. तर हे सर्व साऱ्या आपल्या घरामध्ये भरपूर अडचणी असतात, जसं की आपल्या घरामध्ये दा दारिद्र्य येतं आहे, घराला कुठंतरी नजर लागलेली असते, आपल्या घरामध्ये एखादी जर वाईट शक्ती जर घुसली तर अशी घुसती की घरामध्ये चांगलं काम होण्याची श क्षमता खूप कमी असते. पण आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामुळे आपल्याला काय दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे, देवाला अगरबत्ती, धूप, कापूर, दीप लावायचा आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते त्यांनी. त्याचबरोबर प्रथम दत्ताचं नाम जप करा. त्यानंतर ओम श्री दत्तात्रय नमः, ओम श्री दत्तात्रय नमः हा जप तुम्हाला एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा जरी तुम्ही हा जप केला तरीही चालेल, पण आवर्जून तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी हा जप आवर्जून करायचा आहे. नंतर तुमच्या घरी काहीतरी गोड शिजवा, म्हणजे काहीतरी गोड शिरा वगैरे तुम्हाला करायचा आहे. पण लक्षात ठेवा, हे देवासाठी नाही तर हे कोणाच्या पोट्या भरण्यासाठी. या दिवशी तुम्हाला आवर्जून अन्नदान करायचं आहे. जर तुमच्या दारामध्ये कुणीही असो, कुत्रा असो, कुणीही असो, एखादं लेक लेकरू जरी आलं, एखादी स्त्री किंवा एक महिला किंवा एखादा माणूस जरी आला तरी तुम्हाला त्या दिवशी उपाशी पोटी अजिबात जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला त्याला काहीतरी खाऊ घालायचंच आहे, जेणेकरून त्याचं तुम्हाला थोडंफार का होईना आशीर्वाद लागेल आणि आलेली साडेसाती जे काही असेल तर ते तुम ह्या उपायाने तुमच्या खरंच निघून जाईल. त्याचबरोबर बघा, तुमच्या भाग्याची दाराची चावी दुसऱ्याच्या पोटातच असते. आज कोणाला तरी काहीतरी खायला द्या, जेणेकरून त्याचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि त्याचबरोबर चार डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी काय टाळायचे आहे तर बघा, तुम्ही जर ह्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर सात पिढी तुमचं नक्कीच बसून खातील आणि तुम्ही जर ह्या गोष्टी जर करत असल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये साडेसाती कायमस्वरूपी राहणार आहे. बघा, त्या गो-, त्या दिवशी दत्त जयंतीला तुम्हाला या तीन गोष्टी अजिबात करायच्या नाही आहेत. जसं की तणाव करू घेऊ नका. आजचा दिवस म्हणजे चार डिसेंबरचा दिवस इच्छे मोकळा करा, चिंता टाळा, नकरमत्ता बोलू नका, कोणालाही वाईट बोलू नका, अपशब्द अजिबात कोणाला बोलू नका, कोणाचे मन दुखवू नका. हे दत्ताचं प्रसाद नाकारल्यासारखं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चुकूनही कोणाला वाईट बोलायचं नाही आहे, नकरमत्तासारखं तुम्हाला घरामध्ये वातावरण ठेवायचं नाही, एकदम आनंदमय वातावरण ठेवायचं आहे. चुकूनही कोणाला अपशब्दसुद्धा बोलायचं नाही.
दत्ताची पूजा मनाने होते, मनाच योग्य नसेल तर पूजा अपूर्ण राहते. व त्याचबरोबर उपास नसेल तर काय करावे? जर तुम्ही उपास करत नसाल तर तुम्हाला स्वतःसाठी काहीतरी चांगलं खा आणि तीन पदार्थ नक्की खा. जर तुम्हाला उपवास नसेल तर तुम्हाला हे आवर्जून तीन पदार्थ खायचे आहेत. आता हे तीन पदार्थ कोणते? तर बघा, पहिला पदार्थ आहे साजूक तूप. कारण तूप म्हणजे लक्ष्मीचं वाहक, तूप म्हणजे शुभ ऊर्जा. आणि त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून तूप घालायचं आहे. शिऱ्यामध्ये तुपाचा वापर तुम्हाला या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचनंतर दुसरा पदार्थ आहे गूळ. गूळ म्हणजे तो गोड नाही, तो भाग्य बद बोलव बोलवणारा पदार्थ आहे. या दिवशी तुम्हाला आवर्जून गूळ खायचा आहे. तिसरा पदार्थ आहे दूध किंवा दही. ते घरातील आत्मा शांत करतात आणि स्वस्तिक स्वास्थ्य हा संपत्तीचा आधार आहे. हे तीन पदार्थ जर दत्त जयंतीला खाल्ले तर त्याचा प्रभाव ऊर्जा, मन आणि धन या तिन्ही स्तरावर होतो. म्हणून म्हणून हे तीन पदार्थ आवर्जून खा आणि देव तुमच्या घरी पावलंसुद्धा ठेवतं. आता बघा, हे काय करतात काही महिला किंवा काही पुरुष काय करतात, हे तीन पदार्थ फक्त स्वतः खातात आणि आशीर्वाद अर्धा राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे तीन पदार्थ स्वतः खाऊनसुद्धा एखाद्याला सुद्धा त्याचं पोट भरायचं आहे. म्हणजे तुम्हाला हे तीन पदार्थ तुम्ही खाऊन पण तुम्हाला एखाद्याला सुद्धा द्यायचे आहे. म्हणजे अन्नदानसुद्धा तुम्हाला या दिवशी करायचं आहे. कारण की बघा, हे तीन पदार्थापैकी कोणताही एक दुसऱ्याला द्या, ज्याला गरज आहे त्याला द्या. खरा प्रसाद तिथेच मिळतो. कारण की अन्नदान ह्या दिवशी आवर्जून तुम्हाला करायचं आहे. तर त्याचबरोबर बघा, देवाला नमस्कार करून म्हणा, तुम्हाला ज्या तुम्ही हा देवालासुद्धा प्रसाद ठेवू शकता, स्वतःसुद्धा खाऊ शकता आणि इतरांनासुद्धा देऊ शकता. तर तुम्हाला देवाला प्रसाद ठेवताना एकच गोष्ट म्हणायची, आज मी तुला अन्नाच्या रूपाने सेवा करते किंवा करतो. त्याचबरोबर एखाद्याला गोड पदार्थ द्या, भले छोटा असो पण पण श्रद्धेने सुद्धा द्या. त्याबरोबर तूप, गूळ, दूध स्वतः पण खा आणि मनात म्हणा, दत्ता देतो देतो आहे, मी घेतो आहे, हे सुद्धा आवर्जून म्हणायचं आहे. त्याचबरोबर ही पूजा पूर्णपणे केली तर समजा आजचा दिवस म्हणजे चार डिसेंबरचा दिवस साधा गेला नाही, काहीतरी मोठं तुमच्या घरा घराकडे चाललेलं आहे. त्याचबरोबर बघा, एक छोटासा उपाय करायचा आहे. जसं की घरामध्ये भरपूर दारिद्र्य तर येतं आहे पण घरामध्ये मन लागत नाही, पूजाच्या टायमाला मध्ये सतत भांडणं होत आहेत. तुम्ही जर हा उपाय जर केला तर घरामध्ये साडेसाती, भूतबाधा, जे काही नजरबाधा असेल, फक्त ह्या उपायाने चार डिसेंबरच्या दत्त जयंतीच्या उपायाने ते नक्कीच तुमच्या घरातून जाणार आहे. फक्त तुम्हाला हा आवर्जून उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला दत्ताचं फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. घरात एखाद्या भिंतीवर स्पर्श करून म्हणा, माझे आणि माझ्या सात पिढींचं रक्षण तुझ्या पायाशी ठेव. हे बोलले की तो क्षण तुमच्या टर्निंग पॉईंट असतो. त्या दिवशी तुम्हाला आवर्जून हा सुद्धा उपाय करायचा आहे. तुम्हाला धूप अगरबत्ती लावून दत्ताच्या मूर्तीपुढे तुम्हाला नैवेद्य ठेवल्याच्या नंतर एखाद्या भिंतीला स्पर्श करून तुम्हाला दत्तात्रयांना म्हणायचं आहे की माझे आणि माझ्या सात पिढीचे रक्षण तुझ्या पायाशी ठेव. हे जर तुम्ही बोलले तर आवर्जून दत्तात्रय तुमच्या घरी नक्की येणार आणि सात पिढी बसून सुद्धा खाईल एवढं तुमच्या घरामध्ये सुख समाधान आणि भरभराटी नक्की येईल. त्याचबरोबर बघा, आज चार डिसेंबरला जर तुम्ही उपवास करू नका, अन्न द्या. जर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालतो, पण एखाद्याचं पोट नक्की भरा, एखाद्याला दान धर्म नक्की करा. त्याचबरोबर हे तीन पदार्थ स्वतः खा आणि इतरांना सुद्धा द्या, कारण की दत्ताजवळ तुमचं भाग्य समर्पित करा. भाग्य हे कधी बदलत नाही, ते देणाऱ्याच्या हातातूनच बदलतं. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहायला गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.